नमस्कार, मी सानिका चव्हाण, Lighthouse Foundation च्या कार्यक्रमात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही मांगरूळ अ, गावचे सरपंच तानाजी आढाव यांचे अ, यांची मुलाखत घेत आहोत. तर अ, वेळ न घालवता या मुलाखतीस सुरुवात करूया. नमस्कार सर, लाईट हाऊस अ, फाउंडेशनमध्ये तुमचे अ, सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, Thank you.
तुमचे शिक्षण आणि बालपण याविषयी तुम्ही काही सांगाल?
तसं मी ग्रॅज्युएट आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्याच गावात झालं. मग राजाराम कॉलेज कोल्हापूरला मी ग्रॅज्युएट झालो. मुंबईला गेलो लेबर ऑफिसरच्या कोर्ससाठी, पण तिथं मग माझं सिलेक्शन झालं नाही. आणि मग मी एम्प्लॉयमेंट एक्सचेंज जे आहे तिथं मला नाव नोंदणीसाठी गेल्यानंतर मला लगेच अपॉइंटमेंट लेटर दिलं आणि गव्हर्मेंटमध्ये मी पाच वर्ष काढली. त्यानंतर मी लॉ केला आणि गव्हर्मेंटच्या सर्व्हिसमध्ये असताना मी लॉ केला. आणि त्यानंतर एक ॲडव्हर्टाईज आली एअर इंडियामध्ये, त्यामध्ये मी ट्रॅफिक असिस्टंट म्हणून रिक्रूट झालो. त्यानंतर मला प्रमोशन मिळत गेले, मी सुपरवायझर झालो आणि रिटायर रिटायरच्या टायमाला मी मॅनेजर, एअरपोर्ट मॅनेजर म्हणून रिटायर झालो.
तुम्ही नोकरी करत असताना काही अनुभव?
नोकरीमध्ये बरेच आंबट गोडाचे अनुभव येतातच, सर्वांना येतात. माझ्या बाबतीतही तसं घडलं, पण त्या सर्वांना मी मात करून मी माझं जीवन यशस्वी केलं.
सर, तुम्ही तुमच्या एअरपोर्ट मॅनेजर अ, नोकरीविषयी काही सांगाल का अनुभव?
ॲक्च्युली मी एअर इंडियामध्ये होतो आणि बॉम्बे एअरपोर्टला पोस्टिंग माझी होती. बऱ्याच मी आता फॉरेनच्या पोस्टिंग पण केल्या. फॉरेनला जाऊन राह म्हणजे राहिलो, तिथला अभ्या ऑफिसेस चालवली आणि पेमेंट पण तसा सुरुवातीला आम्हाला कमी होता. रिटायर झालो त्यावेळेला आम्ही लाखाच्या दरम्यान आम्हाला पगार मिळायला लागला. त्यामुळे आमची डेव्हलपमेंट झाली. एअर इंडियाचे आमच्यावर फार उपकार आहेत.
ओके.
तर मी जेव्हा मराठी शाळेमध्ये शिकवत होतो त्यावेळेला जनावरं घेऊन चारायला जायचा आणि बाबळीच्या झाडाखाली सावली पडलेली असेल त्यात पोतं अंथरून असं झोपून राहायचं आणि मसरं बाजूनं चरायची.
त्यावेळेला विमान जे जात होते आकाशातून त्यावेळेला त्याच्याकडे बघित बसायचं, अरे बापरे कसं जातं आहे, काय होतं आहे काय. पण माझ्या सुदैवानं मला एअर इंडियामध्ये नोकरी मिळाल्यामुळं मी फॉरेनच्या बऱ्याच बऱ्याच फॉरेनला गेलो, ईस्ट वेस्ट नॉर्थ वेस्ट सगळीकडे गेलो. आणि विमानात बसायचा कंटाळा आता आला. जे लहानपणी मी स्वप्न बघित होतं ही एवढं विमान कसं काय चालतं आहे, तर त्यामध्ये हा मला चांगला अनुभव आला. अधिक माझी फॅमिली देखील फॉरेनच्या सगळ्या टूर टूर केलेल्या आहे. माझी मिसेस तर कंटाळली, ती म्हणली की मला तर आता तुम्हालाच काय फिरायचं फिरा, आम्हाला फिरायचं कंटाळा आला आहे. माझी मुलं आहे, माझे नातू, माझे माझे जावई यांनाही तिकीट मिळते. आज रोज मला चौदा तिकीट फ्री आहेत. तर मी फॉरेनला जाऊन बराचसा अनुभव घेतलेला आहे.
राजकारणात तुमचा इंटरेस्ट कसा वाढला?
राजकारणामध्ये इंटरेस्ट हा आपोआपच वाढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क कर्तृत्वामुळं आम्हाला शिकता आलं किंवा नोकरीमध्ये आम्हाला हे आरक्षण मिळालं. मला काय मिळालं नाही, पण आमच्या बंधुभावांना सगळ्यांना मिळालं. आणि पूर्वीची आमची अवस्था जे आता मोदी सरकार करत आहे की त्यांना मनुवाद आणायचा आहे आणि आम्हाला परत त्याच स्थितीला नेऊन ठेवायचं आहे, हे मोदीचं स्वप्न आम्ही साकार करू देणार.
आज काही आजच्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आजचा युवकाला दोष देण्याऐवजी गव्हर्मेंटची पॉलिसीच त्यांना मारक ठरले. सध्या ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट झाले, शिकून काय करायचं? नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, लग्न होत नाही. मुलींचे पालक मुलाला पसंत करतात, परंतु त्याचं कमवायचं काही क्षेत्र नसल्यामुळं मुलगीला देण्याची त्याची इच्छा नसते आणि त्यामुळं बरेच विवाह थांबले गेलेत. तर युवकांनी काय आता या एम पी एस सी किंवा यू पी एस सी या परीक्षेमध्ये त्यांनी प्रयत्न करायचा. तर मी मुंबईवरून आलो, मी रिटायर झालो दोन हजार दोन हजार साली, पण त्याच्या अगोदर मी एकोणीसशे पंच्याण्णव साली इथं आमची सार्वजनिक जागा आहे, तिथं नालंदा वसतिगृह या सॉरी नालंदा अभ्यासिका आम्ही चालू केली. आणि शिवाजीराव नाईक जे शिराळचे आमदार होते ते माझे क्लासमेट. तर आम्ही कोल्हापूरला राजाराम कॉलेजला होतो. त्यां त्यांनी मला भरपूर मदत केली आणि मी ही अभ्यासिका चालू केली. आज आमच्या अभ्यासिकेमध्ये कमीत कमी पन्नास साठ मुलं गावची आणि बाहेरची गावची असे इथं अभ्यास करायला येतात. एम पी एस सीमध्ये ते पास पण झाले. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या प्रयत्नाला फळं आली. आमच्यामध्ये दोन डी एस पी झाले, दोन शिक्षण अधिकारी झाले, काही तलाठी झाले, पोलिसामध्ये तर भरपूर भरती झाली आणि अजूनही प्रयत्न त्यांचे चालले. आता तूर्त रिझल्टमध्ये दोन तलाठी झाले. मुलीमध्ये आमच्याच गावची मुलगी एम पी सीमध्ये मुलीमध्ये पहिली आली.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
Thank you.